मराठा या नावानं ह्या महाराष्ट्राच्या मातीला नव्हे नव्हे तर ह्या संपूर्ण भारताच्या मातीला गेली चारशे ते पाचशे वर्ष अक्षरशः वेड लावलेला आहे. कारण हे तसंच आहे. काय असं आहे मराठ्यांच्यामध्ये, तर मराठ्यांची ही पराक्रमी वृत्ती, निडर होऊन शत्रूला भेटण्याची वृत्ती, आपल्या जीवाचा विचार न करता प्राणांचा त्याग करण्याची वृत्ती, बलिदानी वृत्ती, ह्यामुळेच मराठा ह्या नावाला त्या काळातले नव्हे तर आजकालचे शत्रूसुद्धा भेतात. नुसते भीतच नाही तर त्यांच्या उरात धडके भरते. आज जसं मराठ्यांचं नाव चर्चेत आहे तसंच ह्या मध्ययुगीन काळातसुद्धा मराठ्यांचं नाव चर्चेत होतं. कारण कारणसुद्धा तसंच होतं. मध्ययुगीन काळामध्ये अनेक परकीय आक्रमणं भारतामध्ये झालेली होती आणि त्यांच्याशी लढता लढता ह्या भारतातले एक एक वीर सपुत्र धारातीर्थी पडत होते. एक एक समाज एकत्र येऊन लढत होता, पण तरीही ताकद कमी पडत होती. त्यावेळेस ह्या महाराष्ट्राच्या मातीमधले, ह्या कणकट राकट दगडांच्या देशामधले, ह्या मराठी देशामधले हे मावळे उठले, अठरा पगड जातींना घेऊन मराठा मावळे उठले आणि या शत्रूला असे भिडले की ते शत्रू नेस्तनाबूत झाला. तो आज तागाय शत्रू उघडपणे कधीच तोंडवर काढू शकलेला नाही. तर असे हे मराठे होते. मराठे नेहमीच सर्वोच्च बलिदानाला कधीही मागंपुढं बघत नव्हते. तर अशाच ह्या मराठ्यांच्या शहाण्णव कुळाची माहिती आपण गेल्या काही व्हिडिओंच्या मधून घेत आहोत. तर आजचं कुळ आहे धर्मराज कुळ. तर हे धर्मराज कुळ कोण कोणत्या वंशातलं आहे, तर ते यदुवंशातलं आहे, ज्याला सोमवंश असं म्हटलं जातं. ज्या यदुवंशामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला त्या वंशाला ब्रह्मवंश किंवा हरिवंश अशासुद्धा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तर ह्याच वंशामध्ये एक धर्मराज नावाचा पराक्रमी राजा फार वर्षापूर्वी, खूप शेकडो वर्षापूर्वी, हजारो वर्षापूर्वी जन्माला आला. तर त्याच्यापासून जी शाखा तयार झाली त्या शाखेलाच धर्मराज वंश असं सुद्धा एक नाव पडलं. आता ह्यांचं मूळ कुलदैवत आहे ते महादेव आहे. ह्यांचं देवक आहे ते पंचपल्लव, ज्याला आपण पाच पल्लवी म्हणून सुद्धा ओळखतो. त्याचबरोबर ह्यांचं सिंहासन, छत आणि यांचा वारू म्हणजे घोडा हे लाल रंगाचं मानलं आहे. जे प्रमाण मानलं जातं एखाद्या वंशामध्ये, एक आदर्श मानलं जातं, ते लाल रंगाचं आहे. त्याचबरोबर ह्यांचा गुरु अंगिरस ऋषी आहे, त्यांचं गोत्र आहे धर्मराज गोत्र आहे. त्याचबरोबर ह्यांचा वेद आहे तो ऋग्वेद आहे आणि ह्यांचा ह्या वंशाचा धर्मराज वंशाचा मूळचा जो मंत्र आहे तो गायत्री मंत्र आहे. आता ह्या धर्मराज वंशामध्ये अनेक आडनावं येतात. तर त्यात आडनावं कोणकोणते, एक ठळक आडनावं सांगतो तुम्हाला. तर त्यात आमोणकर आहे, ओगले आहे, उमक आहे, तरंगे आहे, तरटे आहे, ओगले आहे, अशी बरीचशी आडनावं येतात. जे काय आडनावं येतात ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सविस्तरपणे त्यावर माहिती दिली जाईल. तर असे हे धर्मराज वंश आहे.
एवढाच ह्या धर्मराज वंशाचा इतिहास आमच्यापर्यंत सापडला. ह्या वंशाविषयी आणखी जर कुणाला माहिती असेल तर जरूर आपल्या प्रतिक्रिया, ही माहिती आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला अजिबात विसरू नका. ही माहिती आवडली असल्यास जरूर लाईक करा. आपल्या वंशातल्या इतर लोकांच्यापर्यंत ही माहिती जरूर पाठवा, जेणेकरून आपल्या धर्मराज वंशाची माहिती सर्वांना कळेल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.